बंधू नमस्कार. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे हे अभिजित सूर्यवंशी दिनांक 5/6/2024ला मल्लेवाडीसाठी लोडिंग चाललेलं आहे मिरज तालुक्यात, ढालगाव मिरज. नारळाची साईज चांगली होणारी जात, बुटकी जात आणि जमिनीपासून फळधारणा चालू होणारी 2.5 वर्षाचं रोप 60 किलोच्या बॅगमधील जे रोप आहे हे सूर्यवंशी साहेबांचं लोडिंग चालू आहे. 60 किलोच्या बॅगमधलं असल्यामुळे रोप लावल्यापासून जमिनीत फास्ट वाढ होते आणि आपल्याला 1.5 ते 2 वर्षात उत्पादन चांगलं चालू होते. नारळ साईज मोठी, खात्रीची रोपं, 60 किलोच्या बॅगमधील रोपं बघू शकतो आपण. आता ही जी रोपं आहेत ही बुटकी लोटन या जातीची आहेत, त्यामुळे रोपं जमिनीत लागली म्हटले की वाढ फास्ट होत्या. याला जो खड्डा घ्यायचा आहे आपण तो 2.5 बाय 2.5 बाय 2.5 फुटाचा घ्यायचा आहे. त्यामध्ये शेणखत, लिंबू पेंट, थिमेट हे सर्व टाकून पिशवी फाडून रोप लावलं की दुसऱ्या दिवशी आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड आणि 12 61ची आळवणी द्यायची आहे आणि एक महिन्यानंतर त्याला DAP ring पद्धतीने द्यायचं. बघू शकतोय सूर्यवंशी साहेबांनी जे आता लोडिंग चाललेलं आहे हे अशा प्रकारचं बुटकी लोटन 2.5 वर्षाची रोपं 60 किलोच्या बॅगमधील हे रोप लावल्यापासून 1.5 ते 2 वर्षात उत्पादन चालू होतं आहे. खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता आपल्या नर्सरीचा परिचय देतो आहे आपल्याला. आपली नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानाला बिल मिळतं. खात्रीची रोपं, त्याचबरोबर रोप जमिनीत लागली की फास्ट वाढते. त्यामुळे शेतकरी बंधूंना नारळ जर म्हटलं तर शार्पर खाडपर जमिनीत कुठल्याही जमिनीत येणारं पीक आहे. त्याचबरोबर दलदलयुक्त जमिनीमध्ये रोपाची वाढ जर म्हटलं तर फास्ट होत असते. शार्पर जमिनीत पण बघू शकतो आपण जी रोपं आहेत 2.5 वर्षाचं रोप 60 किलोच्या बॅगमधील लावल्यानंतर 1.5 ते 2 वर्षामध्ये फळधारणा आणि एका झाडाला 350 ते 450 नारळ लागल्यापासून 8 महिन्यामध्ये नारळ पाणी तयार होतं, 11 महिन्यामध्ये खोबरं तयार होतं. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. त्याचबरोबर ही जी रोपं आहेत ही रोपं लोडिंग करताना आपण आता हे जे नियोजन देतो आहे त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन देतो आहे. तर खात्रीची रोपं
सिंगल नंतर
आपल्याकडे जी रोपं मिळतात ह्यामध्ये नारळामध्ये बुटकी लोटन, जमिनीपासून फळधारणा, नारळाची साईज मोठी, पाण्याचं प्रमाण 600 मिलीपर्यंत.
नारळ पाच का पाहिजे आणि
त्याचबरोबर
तिसऱ्या सापीन जोडणार ना का?
दुसरं वाढणार नाही ना काय?
नाही नाही. आजच्या गाडीला लोडिंग चालू आहे, बघू शकतोय. जरा थप्पी मोजा किती नारळाची इथे ती बरं ना, पाच पाच. पुढे थप्पी वाढवायची आपल्याला, कारण गाडीमध्ये टोटल 10 टन माल आहे. या अशा प्रकारचे लोडिंग चाललेलं आहे.
वर टाकूया काय मग? ते मुडक्या लोड ओढत नाही रे आहे काय? मोकळीला ओढत नाही, भरले कसं ओढायचं?
नारळामध्ये आपल्याकडे लोटन, चेनंगी, green dwarf, green Malaysian, orange dwarf, yellow dwarf, DT, TD आणि बाणवली या जातीची रोपं आपल्याकडे 1.5 वर्षे, 2.5 वर्षे आणि 3.5 वर्षे अशी वयानुसार मिळत असतात. त्याचबरोबर रोपे लावल्यानंतर जर लहान रोप लावलं तर 3 वर्षामध्ये फळधारणा, मोठं रोप लावलं तर 1.5 ते 2 वर्षात आणि 150 किलोच्या बॅगमधलं रोप लावलं की 1 वर्षात उत्पादन चालू होतं आहे. नारळाची लागवडी प्लॉटमध्ये 20 बाय 20, बांधावरती लागवड केली तर 15 बाय 15 फुटावरती. आज बाजारामध्ये नारळ पाण्याला चांगले दिवस असल्यामुळे आपल्याला जाग्यावरती 20-22 रुपयानं हा नारळ विकला जातो. आणि आपल्याला ही जी रोपं आहेत ही लागवडीपासून सुरुवातीला 100-150 फळं, नंतर फळे वाढत जातात आणि आपल्याला वर्षाकाठी 350 ते 450 नारळ बघू शकतो आपण. रोपं खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आपले व्हिडिओ जरी मोठे असले तरी शेतकरी बंधूंना साध्या सरळ सोप्या भाषेत समजण्यासाठी आणि लागवडीपासून उत्पादनापर्यंत सर्व माहिती असल्यामुळे कमी कालावधीमध्ये लोकप्रिय ठरलेला असा हा चॅनल. नारळाची लागवड करताना आपण बांधावरती 15 फूट तर प्लॉटमध्ये 20 फूट, त्याबरोबर आपण सुपारी घेऊ शकतो आहे.
60 नारळ आहे.
आणि सुपारीपासून आपल्याला वर्षाकाठी 3-3.5 हजार रुपये एका सुपारीपासून उत्पादन मिळते.
60 होतं की.
त्याचबरोबर
सहा बसतो ना.
नारळापासून 350 म्हणजे एकरातून आपल्याला वर्षाकाठी 10-12 लाख रुपये कमीत कमी उत्पादन हे मिळू शकतं. शेतकरी भाषेत जर बोललं तर 5 ते 6 लाख रुपये जरी पकडलं तुम्ही 50% ह्याच्यामध्ये तरी शेतकरी बंधूंना उत्पादन हे कायमस्वरूपी मिळणार अशी ही बुटकी लोटन जात आहे. रोप लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन असल्यामुळे शेतकरी बंधूंना रोपे दिल्यापासून आपण सर्व मार्गदर्शन केल्यामुळे महाराष्ट्रात आपल्या बागा डेव्हलप झालेल्या आहेत. त्याचबरोबर सगळे नियोजन मिळाल्यामुळे आपल्याला अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं. आता ह्या शेतकरी बंधूंनी आपल्याकडून गेल्या महिन्यात 40 किलोच्या बॅगमधील 1000 आंबा घेतलेला आहे. त्याचबरोबर आत्ता जे नारळ लोडिंग पण त्यांचं चाललेलं आहे, म्हणजे तेच कस्टमर आपले कंटिन्यू हे असे असतात. बघू शकतो आपण.
खात्रीशीर रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. बुटकी लोटन 1.5 ते 2 वर्षातच उत्पादन चालू, 2.5 वर्षाचं रोप 60 किलोच्या बॅगमध्ये बघू शकतोय आपण. आज दिनांक 5/6/2024चं लोडिंग.
पानं कट करा की तिची बाहेर.
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.